या तालुका में है सीके दादे कोता पे तो एक बारथारो तावे कोता की KC Padvi की कोल्यो तुमो ए जे सांसोली रस्तो होय, देवगवे मलगी रस्तो होय, अक्कलकुवा ते डाब मलगी पिंपळखुटा वडफली पांढरा माटी या हेजा सडके चालू है। ते एक कोडे कोले आमचो कोहे की विकास ना हुई ताहम भी 3 वर है गए ना, तू भी आमदार होय ना, पाछो काव बरोली तो ताव सडके ना कोय येता हो। आमच्या हातरे हे एक दू ते भी होय के कावे निशाणी कवा तुम काल सिके दादे कोते है आपते तो ना कि यही विकास काजा है। म्हणजे मुख्यमंत्री सारखो हवेत तो इथे एक आमदार अपो तुझो मंत्री बन्यो ता सदस्य केता है रा। एक या महाराष्ट्रात 288 आमदार होय ते मुख्यमंत्री सदस्य एक सरपंच रहते, सरपंचाचे सदस्य रहते त्याला बे सदस्य होय तो आवित तो इथे कहे की मुख्यमंत्री ते KC Padvi की कोल्यो ता हस ना कोयो तू मुख्यमंत्री आखा सोयत मुख्यमंत्री बन्यो आणि आखा जे महाराष्ट्र विकास उद्योग आहे तो गुजरात में किता यू त्याला मैं ना देखा तो आणि फाशा को है कि हम नर्मदा पाय हम लेता हूँ। सीके दादा काल ते कहो कि नर्मदा पाय हम लेता हूँ म्हणजे जलावा बांधारा बांधिला तीन पाय टाकिलो। म्हणजे आज ते पोस्ट कयो काल की नर्मदा पाय आवणार म्हणजे जल लावणारे आणि हे डेम बांधणारा या का ते ही जर बांधाया आपा तोरणमाल पासून तोरणमाल झारखंड नदी होये MP बांधरे पर तिही बी डेम बांधणारा, त्रिशूलो ही बी डेम बांधणारा, ही ओडीखाटी पो बांधणारा, जलावला में हाक पाय गोळा करणारा, धडगांव तालुको बी उठ आपा शहर बी उठणारा, आपा कात्री खडक्या ओ बी उठणारो एलो ते नियोजन चालू होये। आणि ते आवित कोता हे की कोल्यो येते वटे सडके कोये पहला आपो होतो तेला में या तालुका में सडके कहते होते सांसोली वाटे गाड़ी जाती थे के KC Padvi आई नंतर ये सांसोली जे सडके होये आके सडके कोये आज राजबोडी बिलगांव नर्मदा पर्यंत येते ओडे ओडे आके सडके जाते।
आज तोळमाला सारखा हा एकाच सडके है केसी पाडवी साहेब 52 ते 60 कोटी पैसा आप्या तोळमाला भागाમાં है. आज ते फारीसो प्रश्न होतो, फारीसो प्रश्न होतो म्हणून लाईट नव्हती आहे. आज फारीसो प्रश्न जाको साहेब सोडव्यो 37 कोटी आज 20 लाख ती लाईट को ये ते लाईट होय आपा हुरवाणी हुरवाणी रोज को इतना काकडी दे, काकडी दे रोज को इतना केली लेगा पाई तोळमाल सब स्टेशन बनाय. तीही रोज सिंधुनगर, फलाई, खडकी, कुंड्या, उडद्या, भादल ही जे आपा लाईट पोताडीली होय त्या काजे ते ते कामे चालतंय. आणि ते ना कोता केसी पाडवी की कोयो म्हणजे तुम आमच्या पाडवी ते कह तो आमदार ते नाही बनणार हो, पण ता होय तो बद्दल सांभाळतो फाचे 3 वर्ष काढतो तो बी जावडाच बनणार होतो. ते कयो ना संधुबाया बनाविलो है, संधुबाया बनाविलो त्या काम नाही जाणार. त्या ते आपको 20 तारखे काम काढणारच होय आमच्या डाया त्या ते जा ना. आणि एकाही इथे ते एक फिरते 10 वर्षे खासदार होई, 10 वर्षे खासदार नंतर कोडलू कोडलू सडक कोयली कोवा ये हिना गावी ते 10 वर्ष में या धडगांव तालुका में है कोडलू सडक कोयलियो तुम आका मुंदू है जे केसी पाडवी साहेब जे रस्ते को ये त्या रस्ता पर जात को इतना बोला लागाडे. आणि हिना गावीत उभी ना रही 2010-12 में है खडकी तोळमाल, खडकी, झापी, कुंड्या या रस्ता केसी पाडवी साहेब आणि माणिकराव गावित साहेब असताना त्या उद्घाटन केलं. गाव में जातकच कोतली के आमा होपने पाल्या हे सडक को हिता आया हे एली जातकच कोतली ते कोयो निवडाले 2014 में रस्तू कोयो कोयल्यो केसी पाडवी साहेब 2010-12 में तो रस्तो मंजूर कोयो. आणि एक फिरे तो इंजिनियर होतो केसी पाडवी साहेब त्या लेता येऊ त्या साहेब बनाव्यो आणि ते फोटे काढी तो देखाडतो हा रस्ता पण मी केला, हा रस्ता पण मी केला. तो फिरतींडे आहे के त्या ते गोठी पिनेल जो आहे त्या सिक्की दादा तुम्ही कले तो बी शहादरत आई तो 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 एक फिरे ज्या पाहे त्या एले माहे निवडणार आहे के म्हणून आपा मताने बिगाडिले आपाचे निशाण इथे दिलं एक घुसवाणारा माहोरे यारे फिल्ड हिना गावी ते उभी रही विकास को लोक आहे. आणि 10 वर्ष तूच होती ना, तीन महिने होते ना, तू खासदार होती ना, तेलाम केना को ये आज की को है मा विकास कोयलो होय. म्हणजे तू हे के आपा मागे ते निशाणी के आपो ना म्हणतो, पण ताब हो नंदुरबार में भाजप चिन्ह लेत फिरे है, ता ते के ना कोते ए चिन्ह का गया कोई ती आज ता आई विकास कोणार कहे? तुम्हारा सरकार होतो दिल्ली में, महाराष्ट्र में सरकार होय, त्यावेळी तुम्ही काम करतो नाही आणि आज तू किबी लेत फिरे, एकली निवडा नाही तर विकास कोणारी घेत आहे? म्हणून आपो आको समजिलो है, एक ठोग होय, ते आभू तो ठोगे, पण त्यारच जा की ए ठोग होय हिना. हात गावीत हात ठोको एकू ठोगे, पाडवी साहेब कोते लिली ठोग होय, का ते बी फिरती इंडे. आपा हे के होय, दत्तक लेदलू होय ती यहाँ, ती आवित कोई बहित रहे. तो भी बिसारो ग्राम पंचायती में होतो, सुभाष सर को, राजे रामोदेत को इतना, ती झेंडे खांदो पर लेत को इतना, ती खांदो पर लेत फिरे. सुभाष तो या तालुका में है, मेरे को पर या धडगांव तालुका में गावे मुंदू है क्या? नुसतं मुंगबारी वाहीन, धनाजा वाहीन ते होतं, पण ताको आणि के ते मत जोडले लोकसभा तो आमो मुंदू होय. म्हणून आपा काय किस कोयले है? आज ये जे ते लेत फिरता हा, आपा है थोड़ा डोगम है, यारी फिरणारे कार्यकर्ता है. एक दो गावों में मुतारे ते भी बांधीला लायकी होय के? माहे दौतले आपारी तुम्हा खासदार होय, एतू उठू खासदार होय. आज तुम आपण निवडीत आपियो, 5 वर्ष का जास खासदार होय. म्हणून केंद्र में दिल्ली रोज भी पैसा लेता आवणार हो, महाराष्ट्र में रहते. आज महाविकास आघाडी सरकार आवणार होय, 100% आपा महाविकास आघाडी सरकार निवडणार होय. आणि ती आहे पाडवी साहेब ते तुम आखा आज वोटा बेन बेन मते बी तुम को जात को इतना आपो कवर को हाते बी आपा पाडवी साहेब निवडीनारू होय. निवडीत आई नंतर पाडवी साहेब मंत्री बननारू. त्या काजे आपो हो आखा 20 तारखे मात्र खूप मेहनत को पडे आणि विहरायलो नाही. वेगळे उठीत तो एक कान झालो ते देह एक जागे धडगाव आवेलो आहे, जे त्या गाव, जे त्या मतदान केंद्र, जे त्या पाडू आखू सांभाळा आणि 20 तारखे मात्र आका ले जातो तुम मतदान कोहा आणि मतदान कोयो नंतर आपो परत 21 तारखे आपो आखा पाचा आखा कार्यकर्ता बहिलो आहे. आणि तेदरे आधी हो आपा जे केंद्र में एजन में खा 20 तारखे तिया मात्र आका कोलो होये की 17C ना, आपा 17C म्हणून फार्म आवे, त्या फार्म मात्र ताबाम लेलो अधिकारी ते आपो सही कोय मतदान केतो होलो, बाई मतदान केतो होय, आपा मतदान केतो होय, ते बेनुमी मतदान काढे को इतना अधिकारी सोय त्या 17C कोता तो फार्म मात्र आखा 21 तारखे आखा कार्यकर्ता है सूचना है आपो तो फार्म लेता विलो तो वीरा उमा जो हा मिलको रखाबे आठवणी वाही आपा जे कार्यकर्ता डायहा होय जे त्या जिल्हा परिषद गोटम है सीका दादा आपो तो आका कोवा जे एजन जाणार होती यहाँ ते फार्म मात्र आपण ताबाम लेऊ पडे आणि 23 तारखे मात्र निकाल होय, 23 तारखे आपा निकाल होय तुम्हा खापो उनाव हो आणि या बी वडी आपो एक पाडवी साहेब निवडीत आई नंतर आप एक वडी जाहीर सभा हो एक तुम्हा आखा पाडवी साहेब होती कहो गोकुळ सारखो खूप होय पण सुनील से कमत बेनवारी को नाही माका बास को म्हणून आय आज तारा आज रोज आपा फिरीलो सभा बी ना होणारे म्हणून एक तास व्हायला की ते साले थोडा हो आपा उमेदवार हो आपा भाषण उनायलो होय. आज रोज आपा 5 वाजेनंतर आपा प्रचार बंद होणार मा आपा जो कोटो मजरीम गई होय आहने ये ते तो फोन को इष्टीमा आवतोय ते इष्टीमा उंड्या आणि थोडंफार एक जागे गाडी में आवता ये आवून देवा पण जे शहादा नंदुरबार नवापूर शिरपूर ये रमेश जर आपा मजरीम गयो ये त्या माहून लेता मात्र तुम आपो आका को हो आणि एक दो अगवाडी गयो ये त्या बी पाला आणि आपा ही बाई ही ओये आपा जर आलू होय के मेऊ होय तो बी आवे त्याला मैं कजा आपा ही जलम हगवाडे नहीं तो नाश का हायो के एखाद्या वेळे त्या बोल ही ठोकू बी आवे हा म्हणून त्या आपा जाक लक्ष मेकेलो आपा आका कोहा एता कत मा बेंच संपायन आका पाय आका बोल राम राम.